भूमाफियांसोबत पबमध्ये केलेली पार्टी आणि तरुणींसोबत केलेलं नृत्य पालिकेच्या दोन अभियंत्यांना चांगलंच महागात पडलं आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पालिकेने त्यांची तडकाफडकी हकालपट्टी केली आहे. पालिकेची प्रतिमा मलिन करून कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका या दोघांवरती ठेवण्यात आला आहे. भीमरेड्डी आणि मिलिंद शिरसाट अशी हकालपट्टी केलेल्या दोन अभियंत्यांची नावं आहेत. वसई विरार महानगरपालिकेच्या पेल्हार क प्रभागातील ठेका अभियंता भीमरेड्डी तसेच चंदनसार प्रभागातील ठेका अभियंता मिलिंद शिरसाट या दोन अभियंत्यांची एक चित्रफीत सध्या समाजमाध्यमांवरती प्रचंड व्हायरल झाली आहे. वसई विरार शहरात अनधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियांसोबत हे दोघं एका पबमध्ये पार्टी करताना दिसत होते. त्यांच्यासोबत काही तरुणी नृत्य करत होत्या. ही चित्रफीत व्हायरल होताच खळबळ उडाली होती. त्याची गंभीर दखल महानगरपालिकेने घेतली आणि या दोघांची पालिकेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. अतिक्रमण विभागात हे दोघे अभियंता काम करत होते, तरी देखील अतिक्रमण करणाऱ्या भूमाफियांसोबत पार्टी करणं अत्यंत गंभीर आहे. सार्वजनिक ठिकाणी नृत्य करून त्यांनी पालिकेची प्रतिमा मलिन केली आहे. त्यामुळे या दोघांची हकालपट्टी केली असल्याची माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे यांनी दिली आहे. कर्तव्यात कुणीही कसूर केल्यास कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिला आहे.